नमस्कार मंडळी, आज एक नवीन विषयासोबत आलेलो आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न्सची भजी. आई कॉर्न सोलत आहे. ते पोरं आलेली आहेत लहान क्लासेससाठी, क्लास सुरू आहे. तर अशा प्रकारे कॉर्न सोलून झालेला आहे. कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे. तर आता मिक्सरमध्ये वाटणार आहोत. तर मिक्सरमध्ये वाटून झालेले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर हा दुसरा राऊंड, यात थोडा आम्ही जाड ठेवणार आहोत कारण पहिलं खूपच बारीक झालं आहे. तर दुसरा राऊंड थोडे जाड ठेवलेत आम्ही. आता लसूण आणि मिरची हे दोन्ही वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. त्यात जिरं, मोहरी, मोहरी नाही सॉरी जिरं. हे लसूण मिरची वाटून झालेलं आहे. ते मिश्रण यात मिक्स करणार आहोत कॉर्न कॉर्नमध्ये. मस्त पाऊस पडतो आहे जोरात एकदम. त्यात हळद ॲड करतोय, सफेद तीळ, थोडासा ओवा, सर्व मिश्रण. त्यात बेसन, थोडंसं बेसन टाकलं आहे आणि आता तांदळाचं पीठ थोडं ॲड करतोय.
पप्पा बसले तिथे, ते सगळं मिक्स करून घेतोय. मीठ ॲड करतोय. हे सर्व मिश्रण आम्ही मिक्स करून घेतो आहे. हिंग ॲड करतोय. आता कोथिंबीर कोथिंबीर कट करून ॲड करणार यात. कोथिंबीरमध्ये कमी नाही ठेवायची, कोथिंबीर भरपूर टाकायची. इथे बाबू आमचा खेळतोय, तो त्याच्याच मस्तीमध्ये खेळत असतो. अरे बापरे, ते तेल गरम करूया. हे आता आम्ही दुसऱ्या किचनमध्ये आलोय तळण्यासाठी.
तिथे लाईट जरा कमी वाटत होती म्हणून इकडे आलो आहे, दुसऱ्या किचनमध्ये आलो आहे. तर अशा प्रकारे भजी सोडलेली आहेत तेलामध्ये. मस्तपैकी तेलात फ्राय होत आहेत भजी. गोल्डन कलर येईपर्यंत त्यांना आपण फ्राय करू. आहा हा. तर भज्यांचा फर्स्ट राऊंड झालेला होता, तो आम्ही खाऊन बघितला सर्वांनी. टेस्ट तर खूप मस्त होती. हा दुसरा राऊंड आहे. अशा प्रकारे तर तिसरा राऊंडचे पण होतील भजी. टेस्ट तर मस्त आहे एकदम. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा.